Amravati विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे उभारण्यात आलेल्या एम आर आय विभागाचे काम पूर्ण होऊन महिना उलटला आहे. तसेच रुग्णालय परिसर तसेच रुग्णालयात जाणाऱ्या मार्गांवर एम आर आय सुविधा संदर्भातील फलकही लागले आहेत. परंतु प्रत्यक्षात अजूनही येथील एम आर आय सुविधा ही रुग्णांच्या सेवेत सुरू झालेली नाही. त्यामुळे एम आर आयची आवश्यकता असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांचा गोंधळ उडत आहे. तरी हा विभाग लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी होत आहे. जिल्ह्यात आतापर्यंत एकाही शासकीय रुग्णालयात एम आर आय सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे एम आर आयची गरज असलेल्या रुग्णांना इतर खासगी रुग्णालयात एम आर आय करावे लागतात. त्यामुळे शासकीय रुग्णालयात एम आर आय सुविधा सुरू करावी अशी मागणी सातत्याने जिल्ह्यात होत होती. अशातच सार्वजनिक आरोग्य विभाग व क्रन्सना डायग्नोस्टिक यांच्या संयुक्त विद्यमाने सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर जिल्हा रुग्णालयात एम आर आय मंजूर झाली होती. परंतु जिल्हा रुग्णालयात एम आर आय विभागासाठी आवश्यक असलेली जागा उपलब्ध नसल्याने हा विभाग विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात उभारण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि काम देखील पूर्ण करण्यात आले. त्यामुळे रुग्णालयात परिसरात एम आर आय सुविधा सुरू झाल्याचे फलकही लावण्यात आले आहे. रुग्णालयातील फलक पाहून रुग्णांचे नातेवाईक एम आर आयच्या चौकशीसाठी येतात, परंतु त्यांना एम आर आय विभाग कार्यान्वित झालेला नसल्याचे सांगण्यात येत आहे.